जाधववाडी तालुका आंबेगाव गावाच्या हद्दीत पाईनमळ्यात वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट बछडा जेरबंद झाल्याची घटना सोमवार दिनांक एकोणीस रोजी पहाटे घडली. बिबट बछडा जेरबंद झाला असला तरी मादी आणि इतर बछड्यांचा वावर असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. पाईनमळा परिसरात अद्यापही मादी व बछड्याचा वावर आहे. बछडा पिंजऱ्यात अडकल्यानंतर मादी पिंजऱ्याभोवती फिरत असताना शेतकऱ्यांनी पाहिल्याने या परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने पुन्हा येथे पिंजरा लावण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जाधववाडीच्या गावच्या हद्दीत पाईनमळा आहे. तेथे शेतकऱ्यांच्या कोंबड्यांच्या पोल्ट्रीचे, ऊसाचे क्षेत्र सर्वाधिक आहे. अनेक दिवसापासून तेथे बिबट्याचा वावर आहे. अनेक शेतकऱ्यांना शेतीकामे करताना बिबट्याचे सर्रास दर्शन होते. येथील शेतकरी दिनेश श्रीकृष्ण मिंडे यांच्या घराजवळ दररोज सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास मादी व दोन बछडे फिरताना दिसून येत आहे. त्यामुळे मिंडे कुटुंबियामध्ये घबराट पसरली. त्यांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली. त्यानुसार तीन दिवसापूर्वी वन विभागाने या परिसरात पिंजरा लावला. सोमवारी पहाटे बिबट बछडा जेरबंद झाला. पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास दिनेश मिंडे व त्यांच्या शेजारील शेजाऱ्यांनी बॅटरीच्या उजेडात दुरून पाहिले तर बिबट मादी पिंजऱ्याभोवती फिरताना दिसून आली. त्यांनी वन विभागाला ही माहिती दिली. त्यानंतर वन विभागाने घटनास्थळी जाऊन बछड्याला ताब्यात घेतले आहे.